हेलो मालेगा ये है आपकी आवाज माननीय पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री बाळासाहेब पाटील सर यांच्या आदेशाने त्याचबरोबर श्री तेगबीर सिंग संधू सर अपर पोलीस अधीक्षक मालेगाव परिमंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली जे चोरीच्या मोटरसायकल्स आहेत त्यांच्या मोटर विरोधात एक मोहीम राबवली होती त्या अनुषंगाने कॅम्प पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण दोन आरोपींच्या ताब्यातून जवळपास तेवीस मोटरसायकल या नहीं, करने के लिए इतिल इतिल या ठिकाणी रिकवर करण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे येथील डे बी डी टीम त्याचबरोबर येथील पी आय यांना विशेष याचं आश्रेय द्यावं लागेल आरोपी यामध्ये दोन आरोपी आहेत एक आहे भाऊसाहेब उत्तम चव्हाण दुसरा आहे नानू भगवान जाधव भाऊसाहेब उत्तम चव्हाण हा सोयगाव राहणार आहे तर नानू जाधव हा जैताने साखरी येथील राहणार आहे भाऊसाहेब चव्हाण याच्याकडून आपण बारा मोटरसायकल जप्त केलेले आहेत आणि त्या मोटरसायकल विकत घेऊन त्यांची नंतर विल्हेवाट लावणारा त्याचा साथीदार नानू जाधव याच्याकडून दहा मोटरसायकल अशा एकूण बावीस आणि मोटरसायकल विक्री करत असताना भाऊसाहेब चव्हाण याच्याकडून एक अशा एकूण तेवीस मोटरसायकल या ठिकाणी आपण जप्त करण्यात यश प्राप्त केलेलं आहे गुन्हेगारांची पार्श्वभूमी आहे त्यांच्या विरोधात असे गुन्हे दाखल आहेत त्याचा पोलीस शोध घेत आहेत यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस केले ना आपण आरोपी अटक आहेत त्यांचा पीसीआर आम्ही लवकर लवकर घेणार आहोत त्यानंतर काही त्यांच्यावर गुन्हे असतील त्याचाही शोध घेण्यात येईल त्याचबरोबर नागरिकांनाही मी आवाहन करतो की या ठिकाणी त्यांनी त्यांचे जवळचे जे मोटरसायकल चो ज्यांच्या चोरी गेलेल्या असतील त्यांनी का त्यांची कागदपत्रं या ठिकाणी सादर करावीत मोटरसायकल व्हेरीफाय कराव्यात चेसीस नंबर इंजिन नंबरच्या सहाय्याने आणि त्यांच्या मोटरसायकल त्यांना परत देण्यात येईल काम पोलीस ठाणे येथे मार्च महिन्यामध्ये मोटर वाहन चो मोटरसायकल चोरीचा एक गुन्हा दाखल होता त्या चोऱ्या गुन्ह्याच्या संदर्भात आमचं जे गुन्हे उघडकीस पथक आहे डीबी पथक ते त्या पद्धतीने त्याचा शोध घेत होते बऱ्याच जणांना त्यांना एका संशयित व्यसनावर संशय असल्यामुळे त्याच्या मागे लागले सापळा रचला आणि खूप रात्रंदिवस मेहनत घेतली आणि त्याच्या मागावर राहून तो एक गाडी विक्री करत असण्या प्रयत्नात असताना त्याला आम्ही ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे ताब्यात घेतल्यानंतर त्याचा अटक केलं त्याच्याकडनं ती गाडी जप्त केली त्यामध्ये अधिकची चौकशी केली त्याच्याकडनं तर त्यावेळेस त्याने एकूण आत्तापर्यंत ती एक सुरुवातीची गुन्ह्यातली गाडी विक्री बावीस गाड्या त्याने आपल्याला काढून दिलेल्या आहेत त्यापैकी दहा बारा गाड्या आपण त्याच्याकडनं जप्त केल्या आणि दहा गाड्या ज्याला त्याने विकलेल्या होत्या त्या व्यक्तीला त्याच्या व्यक्तीकडनं आपण जप्त केलेल्या आहेत यामध्ये दोन आरोपी करण्यात आलेल्या आहेत यामध्ये एकूण आत्तापर्यंत तेवीस चोरीला गेलेल्या गाड्या आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील असतील इतर हद्दीमधील असतील तेवीस चोरीच्या गाड्या आपण इथे जप्त केलेल्या आहेत आणि हे मोठं यश आमच्या या डी बीच्या पथकाने आहे माननीय एस पी सर असतील आमचे मा आदरणीय एडिश अडिशनल एस पी सर असतील आमचे डी वाय एस पी सर असतील यांच्या मार्गदर्शनाखाली ही एक मोहीम आम्ही राबवलेली आहे आमच्या मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनचे जे जे डी बी पथक आहेत त्यांनी अवरात्र मेहनत घेतली आणि ह्या एक चांगली कामगिरी आमच्या या डी बी पथकाकडनं करण्यात आलेली आहे मी नागरिकांना आवाहन करतो की जर तुमची गाडी चोरीला गेलेली असेल तर त्या गाडीच्या कागदपत्र घेऊन ह्या ज्या जप्त झालेल्या गाड्या आहेत यांच्याशी पडताळणी करावी जर आपली गाडी असेल तर ती योग्य ती आपली प्रक्रिया पूर्ण करून ही गाडी आपण घेऊन जायची आहे आणि नागरिकांना आवाहन करतो की गाड्या ज्या असतील त्या बाहेर लावत असताना कॉ व्हील लॉक वगैरे लावून आणि सुरक्षित ठेवण्याचा आपला प्रयत्न राहील अशा पद्धतीने गाडी पार्क करायची आहे आत्तापर्यंत आपण बावीस तेवीस गाड्या आपण केलेल्या आहेत त्यामध्ये एकूण आठ लाख वीस हजार एवढ्या किमतीचा मुद्देमाला आपण इथं जप्त केलेला आहे यामध्ये आमच्या पथकातले जे आहेत ते सचिन गोसावी हितेश रूपचंद पारदी दीपकडे राजेंद्र सिंग राजपूत हर्षल पवार लखन पवार हे सर्व आमचं पथक होतं या पथकाने ही कामगिरी केलेली हॅलो मालेगाव